कुपवाड चावडी कार्यालयामध्ये तलाठी व सर्कल येत नसल्यामुळे नागरिकांनी स्वयंघोषित कोतवालाला बाहेर काढून कार्यालयाला टाळे ठोकले आहेत. कुपवाड चावडीमध्ये तलाठी व सर्कल वेळेत येत नसल्याने नागरिकांनी स्वयंघोषित कोतवालांना बाहेर काढून कार्यालयाला टाळे ठोकले. आठ ते नऊ महिन्यांपासून नोंदी थांबून आहेत, त्या पूर्ण करा असे म्हणत सर्कल किंवा तलाठी येऊ दे मगच चावडी उघडा असे नागरिकांनी दंगा केला. त्यानंतर एक तासानंतर सर्कल येऊन त्यांना चावडी उघडली.
आले का इथं येतो तलाठी ऑफिसमध्ये, तलाठी साहेबांना विचारलं तर सर्कल आलं नाही, हे आलं नाही, ते आलं नाही असं सांगतायत. तर काय करायचं? रोज येतं हेलपाटा घालतो, किती दिवस आपण हे करायचं?
जा जानेवारीपासून तर त सर्कल साहेब इकडं म्हणजे आलेच नाहीत तलाठी ऑफिसला. त्यामुळे त तलाठी साहेब प्रत्येक वेळेस सांगतात सर्कल येत नाही, सह्या होत नाही.
एलपाट खाल्लं तलाठी काय वेळेवर भेटत नाही इथं. आणि लेडीज माणूस आहे, उन्हाच्या रकात किती हेलपाट घालायचं.
S B N Marathi, Abhijit Parit, Kupwad.